नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. तुपाचं महत्त्व समजून घेत आहोत. तुपाचं व अन्यसाधारण महत्त्व आपण मागील भागामध्ये समजून घेतलं. आज त्याविषयीच अधिक चर्चा करूयात. आयुर्वेदामध्ये चार उत्कृष्ट स्नेह सांगितलेले आहेत जे शरीराला बळकटी देतात, पोषण देतात. ते म्हणजे घृत म्हणजे तूप, तेल, वसा आणि मज्जा. या चारांमध्ये तूप हे सर्वश्रेष्ठ आहे. तूप हे सर्वश्रेष्ठ स्नेह सांगितलेलं आहे. तो शरीराला स्निग्धता देतो, बळकटी देतो, पोषण देतो. यामध्ये तूप हे सर्वश्रेष्ठ आहे. आता हे तूप शरीराला काय काय काम करतं, शरीरासाठी किती उपयोगी आहे, थोडक्यात समजून घेऊयात. सुरुवातीला आपण आपली पचनशक्ती म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीमवर समजून घेऊयात. तूप हे अग्निदीपन करणार आहे, म्हणजे ज्यांना भूक लागत नाही आहे यांसाठी भूक वाढवण्यासाठी तूप हे उत्कृष्ट आहे. त्याचप्रमाणे ते पाचन देखील करणार आहे. शरीरातील भूक वाढवण्याचं सामर्थ्य, पचनशक्ती वाढवणारं असं ते आहे. ज्यांचं पोट साफ होत नाही आहे अशांसाठी, ज्यांना हार्ड स्टूल होत आहे अशांसाठी देखील तुपाच्या स्निग्ध गुणामुळे त्यांचं पोट साफ व्हायला मदत होते. अशा लोकांनी सकाळी उपाशीपोटी अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये जर एक चमचा गाईचं तूप टाकून ते पिलं तर त्यांना पोट साफ व्हायला नक्कीच मदत होते. त्याचबरोबर तूप हे धी म्हणजे बुद्धीचे धारण करण्याची शक्ती, स्मृती म्हणजे स्मरणशक्ती, मेधा ह्याचं वर्धन करणार आहे. म्हणजे धी, धुती, स्मृती हे जे बुद्धीचे प्रकार आहेत याचं वर्धन करणारे असे तूप आहे. तूप हे त्याच्या सात्विक गुणामुळे, सत्वगुणामुळे, स्निग्ध गुणामुळे बुद्धीचं, स्मरणशक्तीचं वर्धन करते. लहान मुलांमध्ये अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी, स्मरणशक्ती वर्धनासाठी तूप हे एक उत्कृष्ट रसायन आहे. आणि वृद्धांमध्ये देखील ज्यांना वयामानानुसार विस्मरणाची समस्या उत्पन्न होते, कुठली गोष्ट लक्षात राहत नाही, अशांसाठी देखील तूप हे शरीराला बळकटी तर देतच, पण त्याचबरोबर ते बुद्धीला आणि मनाला देखील खूप चांगली बळकटी देत असतं. त्याचबरोबर शरीराच्या बळकटीसाठी म्हणजे ज्यांना केस, त्वचा, नखं यांना याच्यामध्ये सुंदरता हवी आहे, केसांमध्ये मुलायमता हवी आहे, अशांसाठी देखील तुपाचा खूप चांगला उपयोग होत असतो. अशा लोकांनी तुपाचा आहारामध्ये जास्तीत जास्त उपयोग करणं गरजेचं असतं. तूप हे जखम भरण्यासाठी देखील उपयोगी आहे. म्हणजे जर भाजलेल्यामुळे जखम झालेली असेल किंवा इतरही काही बोन जखम झालेली असेल तर अशा वेळेस तूप एक्सटर्नली आणि इंटरनली म्हणजे पोटात घेणं आणि बाहेरनं ॲप्लाय करणं यासाठी देखील भरपूर उपयोगी असतं. आयुर्वेदामध्ये अनेक असे कल्प आहेत, अनेक असे तुपं आहेत जे यासाठी जे सिद्ध केलेले आहेत, म्हणजे विविध औषधींनी ते सिद्ध केलेले असतात. असे तुपं किंवा घृतं ह्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतात. त्याचप्रमाणे तूप हे शोष आणि उन्मादहर, विषहर असं देखील सांगितलेलं आहे. म्हणजे तूप हे शरीराला एक प्रकारे डिटॉक्सिफाय करतं, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढून टाकण्यास तूप मदत करत असतं. त्याचप्रमाणे तुपाचा उपयोग हा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील होतो. तूप हे एक शुक्रजनक किंवा शुक्रवर्धक असं सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यांना शुक्रधातूच्या संबंधित समस्या आहेत अशांसाठी तूप हे एक उत्कृष्ट औषध किंवा रसायन म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे तूप हे त्याच्या पुराणतेनुसार म्हणजे ते कधी बनलेलं आहे यानुसार ते काही देखील त्याचे औष औषधी गुणधर्म असतात. आयुर्वेदामध्ये एक वर्ष जुनं तूप, पाच वर्ष जुनं तूप, दहा वर्ष जुनं तूप, शंभर वर्ष जुनं तूप, इतकंच नाही तर हजार वर्ष जुनं तूप असं देखील या तुपाचे वर्णन केलेलं आहे. ते जितकं पुराण होतं, जितकं जुनं होतं तेवढं त्याचे औषधी गुणधर्म ते वाढवत असतं. आयुर्वेदामध्ये त्यासाठी पुराण घृत, प्रपुराण घृ घृत अशा काही संकल्पना देखील मांडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मदात्य, मूर्छा, अपस्मार, भ्रम असे जे काही आजार आहेत, त्याचप्रमाणे गर्भाशयांचे विकार आहेत, या गर्भाशयाच्या विकारामध्ये देखील तूप हे एक उत्कृष्ट औषध आहे. आता या तुपाविषयी आपण एवढं समजून घेतलं. हा आपल्या आहारातलाच पदार्थ, पण किती औषधी आहे बघा. आता याचा उपयोग कसा करावा, किती प्रमाणात करावा हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. तर याचा उपयोग किती करावा, कसा करावा, कुठल्या पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो हे आपण पुढील भागामध्ये समजून घेऊयात. धन्यवाद.